आणि जेवता जेवता त्या सलगरच्या पोरग्यात एक म्हातार होतं आणि ती बंडी काढून जेवत होतो, बंडी म्हणजे शर्ट काढून जेवत होतं. आणि त्या खिरीत काय झालं, त्या सलगरच्या पोऱ्याला आमटी वतलेली आणि ती सगळं बिर्र झालेलं. आणि ती म्हातार मन लावून खात होतो, मन लावून खाता खाता एक दोन ठॅम बेमटाव पडलेला. म्हातार माणूस आहे हो, बरोबर आहे. अनुबाई नावाची बाई काय म्हणले, अय दाजीबा म्हणली, नाव एक घेऊ का म्हणली, घ्या की म्हणलं. म्हातारा असंच म्हणलं. तसं ती इनबाई म्हणली, मांडवाच्या दारी वाऱ्याला न चगाळ, मांडवाच्या दारी वाऱ्यानं चगाळ, आणि दाजीबाच्या बेमटा म्हणजे खिरीचं वगाळ म्हणा लागली. आल्या पाहुणीला काय कळतंय का नाही, कसे बोलते काय बोलते, ह्याला काय गरज आहे का? ती झिटीने गेलं पाहुणं, त्या तांबे हे पत्रुळी सगळी झिटीने पिली आणि तोंड धुतलं आणि पुढं आलं. इन बाई, मी एक नाव घेऊ का म्हणली, घ्या की म्हणले. मांडवाच्या दारी हळद घेतली वाटून, ती म्हातार म्हणले, मांडवाच्या दारी हळद घेतली वाटून आणि माझ्या बेमटावर वगाळ तू खाल्लीस की चाटून म्हणा लागले. म्या कवा चाटलंय असं तसं अमक तमक, ह्या पाहुण्याला काय बोलायचं कळतंय का नाही, म्या कवा चाटलंय. तवर एक लग्नात आली बाई म्हणली, का हो दिवाण साहेब लय झटका बिटका बसला का काय, मी एक नाव घेऊ का, घ्या की म्हणली. मांडवाच्या दारी मांडली होती केकत, मांडवाच्या दारी मांडली होती केकत, नाही कसं म्हणता दिवाण साहेब, चाटलं की माझ्या देखत म्हणा लागली. तर विनोद असे जाता जाता घडतात. मी आता स्वामी सरांनी बोलवलं म्हणून मी येत होतो, ट्रकावर काय लिहावं असा प्रश्न आहे. एका ट्रकावर लिहिलं आईचा आशीर्वाद आणि खाली लिहिलंय भाड्याने मिळेल. आईचा आशीर्वाद भाड्याने मिळतोय. एका तर ट्रकावर असं लिहिलं चिंकी पिंकी संजा राजा एका फळीवर लिहिलंय आणि खालच्या फळीवर लिहिलंय बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने मुलं काय लिहावं ही पण माणसाला कळत नाही. स्वामी सर, आमच्या भोशात एक ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंटमध्ये पाक नाकावर चेपला होता ट्रक, त्याचा तोंडाचा पाक सिनेमा झाला होता. आणि मागं फाकड्यानं काय लिहावं, नाद करायचा नाही. जाऊन म्हणलं विचारावं तर म्हणलं ड्रायव्हर पळून घेतलं. किन्नरला म्हटलं काय एवढा पाक ट्रकाचा सिनेमा झालाय आणि असं का लिहिलंय सर मागं नाद करायचा नाही. ते किन्नर म्हणलं ह्या ड्रायव्हरचा ह्या महिन्यातला 5वा ऍक्सिडेंट आहे म्हणला. महिन्यात 5 ऍक्सिडेंट करत असेल तरी ह्याचा कोण नाद करलो. तर विनोद असे जाता जाता करतात हो, त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं, बरोबर आहे का. परवा आमची बायको काय म्हटली, अहो सिलेंडर संपलाय, तेवढा सिलेंडर घेऊन या जावा. मी आपला गेलो, पळतच गेलो.